बातमी साताऱ्यातून. साताऱ्यात लक्ष्मण हाकेंविरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहे. छत्रपती प्रताप सिंग महाराजांबद्दल वक्तव्य केल्यानं संताप व्यक्त होताना दिसतोय. छत्रपती प्रतापसिंग महाराज कोण असं विचारणाऱ्या लक्ष्मण हाके यांच्या विरोधात आता राजजी गुजर प्रतिष्ठान आणि तृतीयपंथी समाज यांच्या वतीनं साताऱ्यातील राजवाडा येथे आंदोलन करण्यात आलंय. लक्ष्मण हाके यांची प्रतिमा फाडून त्याला जोडे मारत आंदोलन करण्यात आलंय.
आज आम्ही छत्रपती प्रतापसिंह महाराजां कोण असं विचारणाऱ्या एका ब्रिटिशांच्या समर्थकाचं आणि रेशीम बागेच्या विचारधारेचा समर्थकाचं म्हणजे लक्ष्मण हाके यांचा आज आम्ही या ठिकाणी छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या पोवई नाके राजवाडा येथील पुतळ्यासमोर त्यांचं चित्र फाडून आम्ही आज त्या ठिकाणी त्यांचा निषेध केलेला आहे.
आज कोण कुठल्या पदावर आहे हे गृहीत न धरता इतिहासाची कुठंतरी तूट आहे. माझी एवढीच मागणी आहे. अरबाज दादांनी सगळं सांगितलंच आहे आपल्याला, त्याचे पुरावे आहेत. हे पुरावे कुणाला हवे असतील तर अरबाज दादांशी संपर्क साधून आपल्याला ते लेखी पुरावे मिळतील. कुणाविषयी अभ्यास नसताना बोलणं हेच ह्या अडाणीपणाचं लक्षण आहे. माझी एवढीच नम्र विनंती आहे, हा अभ्यासक्रम सातवी ते दहावी या प्रमाणामध्ये यावा अशी मी सीएम साहेबांना विनंती करतो.